नमस्कार बालमित्रांनो, व्हर्च्युअल क्लासच्या आजच्या इतिहासाच्या तासिकेत मी प्रेरणा जयवंत शेलवले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण इयत्ता आठवी विषय इतिहास यामधील पाठ दुसरा युरोप आणि भारत याचा अभ्यास करणार आहोत. आता मागील पाठामध्ये तुम्ही इतिहासाची विविध साधने हा पाठ अभ्यासलेला आहे. पण मुलांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की इंग्रजांनी आपल्या भारतावर दीडशे वर्ष राज्य केले. इंग्रज म्हणजे ब्रिटिश, तुम्हाला सर्वांनाही माहीत आहे. इंग्लंड हा देश युरोप या खंडामध्ये येतो. आता आधुनिक कालखंडामध्ये युरोपमध्ये घडणाऱ्या विविध घडामोडींचे पडसाद आपल्या भारतामध्ये उमटत होते आणि म्हणूनच भारताच्या इतिहासामध्ये या कालखंडाचा अभ्यास करताना युरोपामध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्या सर्वाचा अभ्यास करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग आता आपण व्हाईट बोर्डकडे काही मुद्दे आहेत त्याच्या साह्याने आपण स्पष्टीकरण पाहूया. तर या प्रबोधन युगामध्ये प्रबोधन म्हणजे काय, प्रबोधन चळवळीमध्ये काय काय घटना घडल्या, धर्म सुधारणा चळवळ, धर्म सुधारणा चळवळीमध्ये काय घडलं, म्हणजे एक प्रकारची वैचारिक क्रांती त्याच्यामध्ये आहे. या प्रबोधन युगामध्ये चांगल्या चांगल्या विचारांची माणसं त्या ठिकाणी बोलू लागली आणि त्या सर्वांचा विचार करून कोणता एक चांगला निर्णय आपल्याला घेता येईल आणि कोणती वैचारिक चळवळ आपल्याला उभी करता येईल याचा सारासार विचार करू लागले. त्याच्यानंतर प्रबोधन युग याला का म्हटलं जातं, याच्यामध्ये चांगल्या विचारांची माणसं जेव्हा एकत्र आली आणि त्यांनी भौगोलिक शोध कोणते घेतले पाहिजे याचाही त्या ठिकाणी उहापोह केला. आता दुसरा मुद्दा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय की मानवतावाद.
मानवतावाद, कला, स्थापत्य आणि तत्वज्ञान या तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. तर मानवतावादामध्ये माणसाने माणसाशी कसं वागलं पाहिजे, त्याच्यामध्ये संवेदना आहे, त्याच्यामध्ये इतर गोष्टी ज्या आहेत की कला, त्याच्यानंतर स्थापत्य, याच्यामध्ये कोणती प्रगती आपल्याला करता येईल आणि त्या एकमेकांच्या माणसामध्ये जे संवाद आहे त्याच्यामधून माणुसकी कशी निर्माण होईल आणि त्या सर्वांमधून आपला विकास कसा निर्माण होईल. तो काळ असा होता मानवतावादीमध्ये की तेव्हा काही चर्च होत्या, त्या ज्या चर्च होत्या त्या चर्चमध्ये जे धर्मगुरू होते हे आपली एक मोनोपॉली त्याच्यामध्ये ठेवत होते. म्हणजे त्यांचं हुकुमशाहीवादी असं, म्हणजे ते जे सांगतील धर्म याच्यामधले जे काही रूढी परंपरा आहेत त्याचा पगडा त्यांच्यावर जास्त होता आणि त्यामुळे मानवतावादी दृष्टिकोनातून सर्वांनी चांगल्या विचारांनी एकत्र येऊन याच्यामध्ये ज्या अंधश्रद्धा, रूढी परंपरा आहेत याला फाटा देऊन त्या ठिकाणी मानवतावाद निर्माण करण्यात आला. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे या ठिकाणी साहित्य निर्मिती. आता साहित्य निर्मिती म्हणजे काय, तर त्या ठिकाणी या काळामध्ये युरोपमध्ये अनेक विचारांची चळवळ सुरू झाली, वैचारिक क्रांती झाली आणि त्याचं लेखन सुरू व्हायला सुरुवात झाली. पण त्या काळी अजून काही लेखन जरी सुरू झालं तरी त्याच्यामध्ये तुम्हाला पुढच्या मुद्द्यामध्ये आहेच ते छपाई यंत्राचा काही शोध लावलेला नव्हता, फक्त एकमेकांशी एकत्र येत होते, चांगली विचारांची चळवळ त्या ठिकाणी सुरू झाली, चांगले विचार एकमेकांना सांगत होते, काही त्याच्यामध्ये लेख लिहिले जात होते, एकमेकांच्या विचारांनी बंधुप्रेम वाढलं जात होतं. सगळे एकत्र आल्यानंतर त्या ठिकाणी आपण कोणत्या चांगल्या धर्मसंकल्पना आपण मांडल्या पाहिजे की ज्यामुळे आपल्या रयतेला सुखद जीवन जगता येईल, ही त्याच्या पाठीमागची भूमिका होती. म्हणून मानवी भावभावना आणि संवेदना ह्या कशा जागृत करता येतील हे त्या साहित्य निर्मितीमधून लेखाद्वारे प्रत्येक लेखक स्पष्टीकरण देत होता. आणि म्हणून या साहित्य निर्मितीला पुढे सगळ्यांपर्यंत कसं पोचवायचं हा सर्वात मोठा मोठा ग्रहण प्रश्न त्यांच्यासमोर आला की आता एवढं लिहिलेत आपण सर्व, या वैचारिक क्रांती केले, लेख लिहिले, म्हणजे मोठे मोठी पुस्तकं लिहिली की ज्यामुळे आपला त्याच्यामध्ये बदल होईल आणि मानवी जीवन सुखकर होईल. मग ते विचार करू लागले आणि त्या विचारातून वैज्ञानिक वैज्ञानिक शोध लागला. तो कोणता लागला? आता पुढचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये छपाई यंत्र. आता या छपाई यंत्रामध्ये म्हणजे त्यांनी लेख लिहिल्यानंतर, पुस्तक लिहिल्यानंतर ते छापण्याचा यंत्राचा शोध लावला. तो कोणी लावला बरं? तर इसवी सन चौदाशे पन्नास मध्ये जोहान्स गुटेनबर्ग या वैज्ञानिकाने तो शोध लावला. आणि त्यामुळे काय झालं बरं की विद्यार्थी मित्रांनो, जे काही त्यांनी लेख लिहिलेले होते, जी काही पुस्तकं लिहिलेली होती ती सर्वांपर्यंत कशी पोहोचवायची हा जो गहन प्रश्न त्यांच्या समोर होता तो प्रश्न शून्य मिनिटात सॉल्व्ह केला. कोणी केला बरं? जोहान्स गुटेनबर्ग यांनी या छपाई यंत्राचा शोध लावल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम त्या ठिकाणी सॉल्व्ह झाले. आणि संपूर्ण जे कला, स्थापत्य, तत्वज्ञान, त्याच्यानंतर मानवी भावभावना, संवेदना यावर आधारित जे काही त्याच्यामध्ये लिहिलं गेलेलं होतं, वैचारिक चळवळ के उभी केलेली होती, ती लिखित स्वरूपात लिहिली होती. कारण पूर्वी बघा पानावर वगैरे लिहायचे, पूर्वीचा काळ तुम्ही शिकला असाल, भुर्जपत्र याच्यामध्ये ते लिहिलं जात होतं. पण या छपाई यंत्राच्या शोधामुळे छपाई यंत्राच्या शोधामुळे इसवी सन चौदाशे पन्नास मध्ये जोहान्स गुटेनबर्ग यांनी यंत्राचा शोध लावल्यामुळे ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचू लागल्या. बालमित्रांनो, आता आपण काही मुद्दे आहेत ते पीपीटी द्वारे आम्ही तुम्हाला समजवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला लिओनार्दो the Vinci या व्यक्तीचं चित्र दिसतंय. हे प्रबोधन काळामधील अत्यंत अष्टपैलू असं व्यक्तिमत्व मानलं जातं. तो अनेक शास्त्रे व कलांमध्ये अत्यंत पारंगत होते. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की ज्या कला निर्माण झाल्या, जी वैचारिक चळवळ निर्माण झाली, मग ती त्याच्यामध्ये अनेक गोष्टी झाल्या, त्याच्यामध्ये यंत्राचा शोध लागला. कोणत्या यंत्राचा शोध लागला? छपाई यंत्राचा. आणि त्यामुळे सगळी वैचारिक चळवळ सगळीकडे पसरली. आणि ही जी व्यक्ती आहे लिओनार्दो the Vinci, हे शिल्पकला, स्थापत्यकला, गणित, अभियांत्रिकी, संगीत, खगोलशास्त्रांसारख्या विविध विषयांवरचे प्रभुत्व त्यांचे होतेच, परंतु तो एक चित्रकार म्हणून जगप्रसिद्ध ठरला. त्याचा मोनालिसा व the last सफर या चित्रकृती अजरामर झाल्या. जगामध्ये सगळ्यांकडच्या तोंडामध्ये लिओनार्दो the Vinci एक महान चित्रकार अशी त्याची महती झाली आणि तो प्रसिद्ध झाला. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे धर्म सुधारणा चळवळ. स्वतंत्र बुद्धीने विचार करणाऱ्या विचारवंतांनी रोमन कॅथोलिक चर्चच्या जुन्या धार्मिक कल्पनांवर हल्ला चढवला. तुम्ही मगाशी शिकलात की त्यावेळेला जे जुने धार्मिक कॅथोलिक चर्च मधले जे धर्मगुरू होते त्यांच्या ज्या जुन्या धार्मिक कल्पना होत्या त्या थोड्याशा जाचक वाटत होत्या लोकांना, आणि त्यामुळे त्यांना त्या पटत नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या धार्मिक कल्पनांवर हल्ला चढवला. मग काय झालं पुढे बघा, हा हल्ला या ठिकाणी हल्ला चढवला म्हणजे काय केलं नेमका? तुम्हाला हल्ला या शब्दाचा अर्थ कळतोय का? म्हणजे त्यांनी काय आक्रमण केलं असं नाही. त्यांचे जे विचार होते ते जुने धार्मिक विचार त्यांना जाचक वाटत होते आणि त्यामुळे त्यांनी ते नको म्हणून त्यांच्यावर त्यांच्या ज्या आज्ञा होत्या, धर्म धर्म संकल्पनेचे जे काही रीतिरिवाज होते ते आम्ही ठामपणे करणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. लोकांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन ख्रिस्ती धर्मगुरू कर्मकांडांचे स्तोम माजवत असत. म्हणजे आम्ही जे सांगतो तेच खरं असं त्यांचं म्हणणं होतं. धर्माच्या नावावर लोकांना ते काय करत असत? लुबाडत असत. म्हणजे काय करत असतील? आता तुम्ही आताही बघता की काही भटजी असतात, ते वेगवेगळे सत्यनारायणची महापूजा असते, नंतर गणपती आपण बसवतो, याच्यामध्ये भटजी लोक आपल्याला जे काही सांगतात, हे साहित्य पाहिजे, ही शिदा पाहिजे, ही अशी दक्षिणा पाहिजे, ती तशी दक्षिणा पाहिजे, अशा प्रकारचं जे आपल्याला काही लोकांना पटत नाही. पण त्या काळामध्ये धर्माच्या नावावर लोकांना लुबाडलं गेलं आणि या विरोधात युरोपात जी चळवळ सुरू झाली तिलाच धर्म सुधारणा चळवळ असं म्हटलं जातं. या चळवळीमुळे धार्मिक क्षेत्रात माणसाचे स्वातंत्र्य, बुद्धी प्रामाण्य या तत्वांना महत्व प्राप्त झाले. स्वातंत्र्य म्हणजे काय नेमकं आणि बुद्धी प्रामाण्य म्हणजे काय? की या चळवळीमध्ये धार्मिक क्षेत्रामध्ये स्वातंत्र्य मिळालं तुम्हाला, पण स्वातंत्र्य मिळालं तरी स्वैराचार नव्हे, तुम्ही मनाला वाटेल तसे नियम नाही लादू शकत. आणि बुद्धी प्रामाण्य म्हणजे आपल्या बुद्धीला जे योग्य वाटतात आणि ज्या गोष्टी जाचक नाहीयेत आणि ज्यामुळे संपूर्ण जीवन त्यांचं चांगल्या पद्धतीने जगू शकतील अशा प्रकारचे तत्व या या तत्वांना त्यावेळेला महत्व प्राप्त झाले. आता भौगोलिक शोध. इसवी सन चौदाशे त्रेपन्न मध्ये ऑटोमन तुर्कांनी बायझांटाईन बायझंटाईन साम्राज्याची राजधानी असलेले कॉन्स्टंटिनोपल इस्तंबूल जिंकून घेतले. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात की चौदाशे त्रेपन्न मध्ये काय करत होते, युरोपामध्ये जो खुश्कीचा मार्ग होता त्या खुश्कीच्या मार्गाने हे तुर्क लोक तिकडून म्हणजे युरोपमधले लोक या शहरामधून आपल्या भारताकडे म्हणजे आशिया खंडाकडे व्यापार करण्यासाठी जात होते. आणि कॉन्स्टंटिनोपल हे जे शहर आहे त्याला पूर्वीचं नाव इस्तंबूल, आजचं नाव आहे कॉन्स्टंटिनोपल. हे शहर जिंकल्यामुळे या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे व्यापारी मार्ग जात तुर्कांनी हे मार्ग बंद केले. आता खुश्कीच्या मार्गाने युरोपातील आपल्या आशिया खंडातील कच्चा माल हे लोक घेत होते आणि ते युरोपमध्ये जात होते. युरोपमध्ये नवीन नवीन जे वैज्ञानिक शोध लागले, कारखान्यांचे शोध लागले आणि तिथे पक्का माल तयार होत होता. आणि त्या तयार झालेला पक्का माल पुन्हा त्या खुश्कीच्या मार्गाने आपल्या आशिया खंडातील देशांना त्या ठिकाणी पुरवला जात होता. आणि यातूनच काय झालं, तुर्कांनी हे मार्ग बंद केले. का केले? तर त्यांनी या शहरातून आशिया व युरोप यांना जोडणारे खुश्कीचे मार्ग बंद केल्यामुळे युरोपातील देशांना व्यापाराचे व्यापारी पेठ जी बाजारपेठ होती तीच नष्ट झाली. आणि त्यामुळे काय झालं, त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की आता आपण काहीतरी हालचाल केली पाहिजे. हा जर खुश्कीचा मार्ग बंद झाला तर आपला तयार झालेला पक्का माल आपण कोणत्या बाजारामध्ये विकणार, हा एक मोठा प्रश्न त्यांच्यामध्ये निर्माण झाला. आणि यातूनच भौगोलिक शोधांचे नवे पर्व सुरू झाले. हे खूप महत्वाचे, म्हणजे नवीन शोध आपण लागले पाहिजे, नवीन मार्ग आपण शोधले पाहिजे. खुश्कीचा मार्ग या तुर्कांनी बंद केला, मग आता नवीन मार्ग कोणता, हा डोक्यामध्ये विचार त्यांचा चालू झाला. आता या नकाशामध्ये तुमच्या लक्षात येईल की भौगोलिक शोध कोणते कोणते झाले. त्याच्यानंतर या जगा जगाच्या नकाशामध्ये तुम्हाला दिसते इथे उत्तर अमेरिका, त्याच्यानंतर इथे युरोप खंड, इथे आफ्रिका खंड, आशिया, इथे दक्षिण अमेरिका. तर तुम्हाला खुश्कीचा मार्ग, आता हा इथे इंग्लंड, ह्या इंग्लंडमधून असा हा खुश्कीचा मार्ग इकडे आशिया खंडामध्ये येत होता, तोच तो खुश्कीचा मार्ग तुर्कांनी बंद करून टाकला. मग पंधराव्या शतका शतकात युरोपीय दर्यावर्दी भारताकडे जाणाऱ्या जलमार्गाचा शोध घेण्यासाठी हे सगळे इथून सागरी सफरीसाठी निघाले, सागरी सफरीसाठी निघाले इकडून इंग्लंडमधून. आणि मग कुठे गेले ते बरं, याचा शोध त्यांना असं वाटतं आपल्या भारताचा शोध आपल्याला लावायचा, मग कसा करायचा. मग त्यांनी इसवी सन चौदाशे सत्याऐंशी मध्ये भारताचा शोध घेण्यासाठी बार्टोलोमियस डायस हा पोर्तुगीज खलाशी निघाला, परंतु तो दक्षिण आफ्रिकेच्या दक्षिण टोकापर्यंत म्हणजे केप ऑफ गुड होप पर्यंत पोहोचला. म्हणजे तो इथून निघाला, पुन्हा एकदा बघा इथून निघाला, असा त्याने समुद्रा मार्गातून सफर करत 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 तो दक्षिण आफ्रिकेच्या ह्या टोकापर्यंत पोहोचला. आणि इथेच ते दक्षिण आफ्रिकेचे केप ऑफ गुड होप इथे पोहोचल्यानंतर त्याला असं वाटलं, अरे आपण तर भारताचा शोध लावला, पण प्रत्यक्ष त्यांनी भारताचा शोध लावलेला नव्हता. त्याच्यानंतर काय झालं, इसवी सन चौदाशे ब्याण्णव मध्ये भारताच्या पश्चिमेकडे जाऊन शोध घेण्याचा प्रयत्न करणारा ख्रिस्तोफर कोलंबस. आता हा कोलंबस जो आहे, हा कोलंबस असा निघाला इकडनं, आणि हा निघता निघता समुद्र सफर करता करता हा उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यापर्यंत येऊन पोहोचला. अमेरिका खंडाच्या पूर्व किनाऱ्यावर इथे येऊन तो पोहोचला. इथे त्याला वाटलं आता तरी आपला भारताचा शोध लागला असेल, पण त्याच्या डोक्यात एक कल्पना आली नाही की पृथ्वी ही गोल आहे. पृथ्वी काय आहे, ही गोल असल्यामुळे त्याचा थोडस कन्फ्युजन झालं, तो पश्चिमेकडे जाय जायच्या ऐवजी पूर्वेकडे आला. आणि इथेही त्याला समजून चुकलं की आपण भारताचा शोध लावलेला नाही. मग इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma आफ्रिकेच्या दक्षिण टोकाला वळसा घालून भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत बंदरात येऊन पोहोचला. आता हा कसा निघाला बघा वास्को the gamma. हा वास्को the gamma इकडून असा निघाला, समुद्र सफर करत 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 दक्षिण आफ्रिकेच्या या टोका केप ऑफ गुड होपला पुन्हा वळसा घालून पुन्हा तो भारताच्या पश्चिमेस इथे कालिकत बंदरात पोहोचला. या ठिकाणी तो पोहोचला आणि इथे खऱ्या अर्थाने त्याने भारताचा शोध लावला. ओके, पुढे बघूयात आपण युरोपातील वैचारिक क्रांती. आता प्रबोधन काळात झालेल्या बदलांमुळे युरोपा युरोपची मध्ययुगाकडून आधुनिक युगाकडे वाटचाल सुरू झाली. आणि या काळात काय झालं, युरोपमध्ये वैचारिक क्रांती घडून आली. युरोपमध्ये कला, साहित्य, स्थापत्य, नवनवीन शोध, कोणकोणत्या नंतर जलमार्गाचा त्यांनी शोध लावला, भारताचा जो आपण मगाशी नकाशामध्ये पाहिलं, अशा रीतीने युरोपमध्ये एक प्रकारे चांगली अशी वैचारिक क्रांती घडून आली. पूर्वीचे अज्ञान, अंधश्रद्धा याच्यामधून समाज बाहेर पडू लागला, कारण वैचारिक क्रांती झाल्यामुळे समाज एकत्र यायला लागला. त्याच्यामध्ये कोणकोणते अज्ञान आहे आपल्यामध्ये, समाजामध्ये, अंधश्रद्धा कोणत्या आहेत, यांना त्यांनी या ठिकाणी काढून टाकलं आणि त्याच्यामधून समाज बाहेर पडू लागला. प्रस्थापित रूढी व परंपरा आणि घडणाऱ्या घटनांकडे चिकित्सक दृष्टिकोनातून पाहिले जाऊ लागले आणि या संपूर्ण बदलांना वैचारिक क्रांती असे संबोधले जाते. म्हणजे एक प्रकारची विचाराची चळवळ सुरू केली लोकांनी आणि या वैचारिक क्रांतीतून युरोपमध्ये वैज्ञानिक क्षेत्रामध्ये संशोधनाला चालना मिळाली. प्रत्येक जणाला वाटू लागलं की आपण पुढे गेलं पाहिजे, आपली आर्थिक परिस्थिती चांगली झाली पाहिजे आणि आपण दुसऱ्यांवरती एक प्रकारे मोनोपोली म्हणजे हुकुमशाही अशा पद्धतीने करू शकतो की जेव्हा आपण विकसित होऊ पूर्णपणे पूर्णपणे वैचारिक याच्यानी पण ते विकसित झाले आणि वैज्ञानिक क्षेत्रामध्ये त्यांनी संशोधनही केलं आणि अशा रीतीने वैचारिक क्रांती याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. त्यानंतर राजकीय क्षेत्रातील क्रांती. आता वैचारिक क्रांती झाल्यामुळे अनेक लोक एकत्र येऊ लागले. आधुनिक कालखंडाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये युरोपमध्ये अनेक राजकीय स्थित्यंतर घडून आले. अठराव्या तसेच एकोणीसाव्या शतकात घडलेल्या अनेक क्रांतिकारक घटनांमुळे हा कालखंड क्रांतियुग म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. क्रांतियुग का म्हटलंय? तर अनेक प्रकारची क्रांती त्याच्यामध्ये दिसून येते. म्हणजे कला असेल, स्थापत्य असेल, जलमार्ग असतील, नवनवीन शोध असतील आणि त्या सगळ्यांचा परिणाम राजकीय क्षेत्रातली क्रांती याच्याकडे या टप्प्यामध्ये ते पोहोचलेले आहेत. आणि या काळात इंग्लंडमध्ये संसदीय लोकशाहीचा विकास झाला. आता संसदीय लोकशाही आपल्या भारतामध्ये सुद्धा आहे, पण या संसदीय लोकशाहीचा पाया त्यावेळेला इंग्लंडमध्ये झाला. कॅबिनेट पद्धतीच्या स्वरूपात बदल झाला. इसवी सन सोळाशे एकोणनव्वदच्या बिल ऑफ राईट्समुळे राजाचा अधिकार राजाच्या अधिकारावर मर्यादा घातल्या गेल्या. म्हणजे राजा म्हणे दर हाले असं पूर्वी होतं. राजांनी जे नियमावली ठरवली, या रूढी परंपरा ठरवल्या, ज्या नियमावली ठरवल्या त्या सर्वावरच सगळ्यांना ऐकावं लागत होतं. एक प्रकारचं त्यांचं त्यांनी सांगायचे, त्यांनी नियम सांगायचे आणि जनतेने ऐकायचे, अशा प्रकारची जी संकल्पना होती त्याला फाटा देऊन या ठिकाणी सोळाशे एकोणनव्वदच्या बिल ऑफ राईट्समुळे राजाच्या अधिकारावर मर्यादा आल्या आणि पार्लमेंटमध्ये सार्वभौमत्व, सार्वभौमत्व म्हणजे सर्वांना समान न्याय, सर्वां आपल्या याच्यामध्ये लोकशाही, सार्वभौम प्रजासत्ताक, प्रजासत्ताक आपण दिन साजरा करतो, ह्या सगळ्याचे अर्थ तुम्ही नागरिकशास्त्रामध्ये निश्चितच अभ्यासले आहे. त्यानंतर अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध, त्यामुळे अमेरिकेमध्ये काय झालं, आता तुम्ही मगाशी पाहिलं नकाशामध्ये की तो या ठिकाणी जलमार्गाचा शोध लावला लावता लावता अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर येऊन पोचलेला होता. त्यामध्ये युरोपामध्ये ज्या घडणाऱ्या क्रांतिकारक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर अमेरिकेतील स्वातंत्र्य युद्धाचाही विचार करणे महत्वाचे ठरते. अमेरिका खंडाच्या शोधानंतर युरोपीय देशांनी आपले लक्ष या खंडाकडे वळवले. आता इथे आपण हे कॅप्चर करणं गरजेचं आहे की साम्राज्यवादी युरोपीय देशांनी अमेरिका खंडाचे विविध प्रदेश ताब्यात घेऊन तेथे आपल्या वसाहती स्थापन केल्या. इंग्लंडने उत्तर अमेरिकेच्या पूर्व किनारपट्टीवर तेरा वसाहती स्थापन केल्या. म्हणजे आपली लोक ती एक प्रकारची वसाहत स्थापन केल्यानंतर तिथे विचार विनिमय होऊ लागले. कोणकोणत्या प्रकारचे शोध आपण लावले पाहिजे, वैज्ञानिक शोध लावले पाहिजे, रयत कशी सुखी झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा ते विचार करू लागले. सुरुवातीस इंग्लंडने या वसाहतीवर नाममात्र वर्चस्व होते. वर्चस्व आपलं कसं प्रस्थापित होईल यासाठी ते अतिशय प्रयत्नशील राहू लागले. आणि मग परंतु पुढील काळात इंग्लंडच्या पार्लमेंटने अमेरिकन वसाहतींवर अशी नियमावली तयार केली आणि जाचक अशा अटी आणि बंधनं आणि कर लादण्याला सुरुवात केली. अमेरिकन वसाहतीतील स्वातंत्र्यप्रिय जनतेने याला विरोध केला. याला काय केला हा प्रश्न, हा शब्द खूप महत्वाचा आहे. ह्या सगळ्या गोष्टींना म्हणजे ज्या जाचक अटी, बंधनं, कर हे जे त्यांनी लादलं होतं अमेरिकन वसाहतींवर, याला कडाडून विरोध केला. आणि इंग्लंडने वसाहतींना दडपण्यासाठी वसाहतींच्या विरोधात युद्ध पुकारलं. काय पुकारलं? युद्ध पुकारलं. अमेरिकन वसाहतींनी जॉर्ज वॉशिंग्टनच्या नेतृत्वाखाली सैन्य तयार केलं, संघ सैन्य संघटित केलं आणि मग त्या संघटित सैन्य घेऊन प्रतिकार केला. अखेरीस वसाहतींच्या सैन्याचा विजय झाला आणि ही घटना अमेरिकेचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखली जाते. यातूनच अमेरिकेची संयुक्त संस्थाने हा संघराज्य शासन पद्धती, लिखित राज्यघटना असणारा लोकशाही व्यवस्था असलेला नवा देश अस्तित्वात आला. आणि याच्यातलेच काही मुद्दे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली याच्यामध्ये सुद्धा या लोकशाही राज्यघटना याच्यामधले काही नियम अटी सुद्धा त्यांनी त्याचा अभ्यास करून आपली नियमावली तयार केली.
त्यानंतर फ्रेंच राज्यक्रांती. इसवी सन सतराशे एकोणनव्वद मध्ये फ्रान्समधील जनतेने तेथील अनियंत्रित अशा अन्यायकारक राजेशाही थाटाच्या आणि सरंजामशाही विरुद्ध उठाव केला. आता हे दोन्ही शब्द बघा, सरंजामशाही त्याच्यानंतर राजेशाही म्हणजे काय नेमकं? तर त्या काळामध्ये फ्रान्समध्ये राजे लोकांचं राज्य होतं, म्हणजे राजा सांगे दल हाले, राजा बोले दल हाले. आणि सरंजामशाही म्हणजे त्याच्या ज्यांनी जे नियम राजांनी ठरवले त्याप्रमाणेच प्रजेला वागावं लागत होतं. आणि या सरंजामशाही विरुद्ध त्यांनी बंड केलं, उठाव केला आणि प्रजासत्ताकाची स्थापना केली. ही घटना फ्रेंच राज्यक्रांती म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते. फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला खूप चांगले मूल्य दिलेले आहेत. स्वातंत्र्य पहिला, स्वातंत्र्य, नंतर समता आणि बंधुता. याच्यामध्ये स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. तुम्हाला स्वातंत्र्य दिले, समजा बोलण्याचं स्वातंत्र्य दिले म्हणून तुम्ही काही बोलून नाही चालणार. समता, सगळ्यांना त्याच्या कॅपॅसिटीनुसार, त्याची जी कौशल्य आहे, त्याची जी क्षमता आहे, त्या क्षमतेनुसार काम करण्याची संधी आणि सर्वांना समान न्याय. त्याच्यानंतर बंधुता, एकमेकांमध्ये अं, बंधुप्रेम किंवा माणुसकी आणि त्याच्यामध्ये सर्वांना एकसारखं म्हणजे मानवतावादी दृष्टिकोन, या सर्व मूल्यांची देणगी या फ्रेंच राज्यक्रांतीने जगाला दिली. जगाच्या इतिहासातील राजकीय क्रांतींमध्ये अमेरिकन स्वातंत्र्य युद्ध आणि फ्रेंच राज्यक्रांतीला विशेष महत्वाचं स्थान आहे. नंतर औद्योगिक क्रांती. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धापासून युरोपीय युरोपातील औद्योगिक क्षेत्रात क्रांतिकारक बदल घडू लागले. बाष्पशक्तीवर चालणाऱ्या यंत्राचा यंत्राच्या साहाय्याने उत्पादन होऊ लागले. छोट्या घरगुती उद्योगधंद्यांची जागा मोठ्या कारखान्यांनी घेतली. हातमागाऐवजी यंत्रमागाचा वापर सुरू झाला. आगगाडी आणि आगबोटीसारखी वाहतुकीची नवीन साधने आली. यंत्रयुग अवतरले. हे सगळं यंत्राच्या सहाय्याने काम सुखकर होऊ लागले आणि यालाच औद्योगिक क्रांती, यालाच काय म्हटलंय, औद्योगिक क्रांती असे म्हणतात. इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीला प्रारंभ झाला आणि नंतर ती टप्प्याटप्प्याने पाश्चात्य जगात सगळीकडे पसरली. या काळात इंग्लंडची औद्योगिक भरभराट इतकी झाली की इंग्लंडचे वर्णन जगाचा कारखाना, म्हणजे इतके वैज्ञानिक शोध लागले, यंत्राचे शोध लागले की जो कच्चा माल होता तो सगळा पक्क्या मालात रूपांतर संपूर्ण यंत्राच्या साहाय्याने केलं जात होता आणि म्हणून इंग्लंडचे वर्णन त्या काळामध्ये जगाचा कारखाना असे केले जाऊ लागले. त्यानंतर भांडवलशाहीचा उदय. आता नव्या सागरी मार्गाच्या शोधानंतर काय झालं, युरोप व आशियाई देशांमधील व्यापाराच्या नव्या पर्वाला सुरुवात झाली. सागरी मार्गाने पूर्वेकडील देशांशी व्यापार करायला अनेक व्यापारी पुढे आले. मात्र एकटा व्यापाऱ्याची हिंमत झाली नाही जहाजातून एकट्याने तेवढा माल परदेशामध्ये न्यायचा, आणि म्हणून त्यांनी काय केलं, अनेक व्यापारी एकत्र आले आणि त्यांनी व्यापार केला. यातूनच भाग भांडवल असणाऱ्या अनेक व्यापारी कंपन्या कंपन्या उदयास आल्या. पौरात्य देशांशी होणारा व्यापार फायदेशीर होता आणि या व्यापारातून देशाची आर्थिक भरभराट होत असे. त्यामुळे युरोपातील राज्यकर्ते व्यापारी कंपन्यांना लष्करी संरक्षण देऊ लागले, व्यापारी सवलती देऊ लागले. म्हणजे काय, तर ह्या लष्करी संरक्षण आणि व्यापारी सवलती यामुळे जे हे जे व्यापारी होते सगळे, या व्यापारी कंपन्या होत्या, त्या सर्वांना त्याचा खूप फायदा होऊ लागला. सर्व व्यापारी अगदी सबळ होऊ लागले, आर्थिक विकास होऊ लागला त्या काळात. आणि या व्यापारामुळे युरोपीय देशांमध्ये धनसंचय, धनसंचय म्हणजे संपत्ती, पैसा आणि वाढीस लागला. या संपत्तीचा उपयोग भांडवलाच्या रूपात व्यापार व उद्योगधंद्यांमध्ये केला जाऊ लागला. यामुळे युरोपीय देशात भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा उदय झाला. त्यानंतर वसाहतवाद. एका देशातील काही लोक लोकांनी दुसऱ्या देशातील भूप्रदेशातील एखाद्या विशिष्ट भागात वस्ती करणे म्हणजे वसाहत स्थापन करणे. आता तुम्ही मगाशी बघितलं का अमेरिकेमध्ये त्यांनी दहा बारा वसाहती स्थापन केला पूर्व किनाऱ्यावर. आर्थिक व लष्करीदृष्ट्या बलशाली देशाने आपल्या सामर्थ्याच्या बळावर एखादा भूप्रदेश व्यापणे आणि त्या ठिकाणी आपले राजकीय वर्चस्व प्रस्थापित करणे म्हणजेच वसाहतवाद. युरोपीय देशांचा याच वसाहती प्रवृत्तीमधून साम्राज्यवाद उदयास आला. आता पुढचा मुद्दा आपण बघूया, साम्राज्यवाद. विकसित राष्ट्राने अविकसित राष्ट्रावर आपले सर्वांगीण वर्चस्व प्रस्थापित करणे व अनेक नव्या वसाहती स्थापन करणारे करणे म्हणजेच साम्राज्यवाद होय. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की वसाहतवाद, साम्राज्यवाद हे शब्द तुम्ही जे ऐकताय याच्यामध्ये आशिया व आफ्रिका खंडातील अनेक राष्ट्रे युरोपीय राष्ट्रांच्या या साम्राज्यवादी महत्वाकांक्षेला बळी पडले, कारण त्यांचं वर्चस्व स्थापित झालं. आर्थिक सुबत्ता आल्यामुळे त्यांच्यामध्ये हे वर्चस्व त्या ठिकाणी स्थापन झालं. आणि म्हणून पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी घेऊयात. ह्या सर्व गोष्टींमुळे वर्चस्व स्थापन झाल्यामुळे त्यांची भरभराट होत गेली. आणि आता आपण हे सगळे जे मुद्दे अभ्यासले याच्यामध्ये काही मूल्यमापनाचे प्रश्न मी तयार केले. याच्यामधला पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची उत्तरे सांगा. पहिला आकडा आहे याच्यामध्ये, जगप्रसिद्ध चित्रकाराचे नाव काय? कोण सांगेल बरं? सांगाल का तुम्ही कोणी? माईक घ्या हातात तुमचा, सांगा बरं. जगप्रसिद्ध चित्रकाराचे नाव काय? मी तिथे चित्र तुम्हाला फळ्यावरती दाखवलं होतं, आठवलंय का तुम्हाला? हरलोडी शाळा तुम्ही सांगताय का बरं?
हात वर केलेलं दिसतोय मला. माईक घे, माईक घे, हातामध्ये माईक घे. सांगते का कोणी? चला मी सांगते. चला, कोणती हात वर केलाय? माईक घ्या ना, माईक घ्या, माईक द्या मॅडम त्यांना. जगप्रसिद्ध चित्रकाराचे नाव काय? लिओनार्दो दा विन्सी, तुम्हाला सर्वांना माहित आहे. भारताचा शोध कोणत्या दर्यावर्दीने लावला हे पण तुम्हाला सहज सांगता येईल, वास्को the gamma. इसवी सन चौदाशे त्रेपन्न मध्ये तुर्कांनी कोणते शहर जिंकून घेतले? आठवते का तुम्हाला? सांगते कोणी? तर इसवी सन चौदाशे त्रेपन्न मध्ये तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपल म्हणजे तेव्हाच इस्तंबुल हे शहर त्यांनी जिंकून घेतले. मोनालिसाचे जगप्रसिद्ध चित्र कोणी काढले? Leonardo da Vinci. छपाई यंत्राचा शोध कोणी लावला? तर जोहान्स गुटेनबर्ग. आज आपण युरोप आणि भारत याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा अभ्यास केला तुम्हाला सर्वांना चांगलं माहित आहे. प्रबोधन युग, मानवतावाद, त्याच्यानंतर साहित्य निर्मिती, नवनवीन वैज्ञानिक शोध, नंतर जागतिक प्रसिद्ध जगप्रसिद्ध असलेला लिओनार्दो दा विन्सी, नंतर मानवतावाद, समाजवाद असे अनेक मुद्दे आपण अभ्यासले आणि तुम्ही सर्वांनी खूप शांततेने ऐकून घेतलं आणि मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद देते. धन्यवाद.